सैनिक टाकळी परिसरामध्ये रंगपंचमी अबालवृद्धांकडून मोठ्या उत्साहात साजरी. सैनिक टाकळी आणि परिसरामध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि यामध्ये लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनी एकत्र मिळून रंगांची उधळण करीत आनंददायी वातावरणात हा उत्सव साजरा केला. तरुणाई रंगांची पोती घेऊन गाडीवरून रंगांची उधळण करीत होते. रंगपंचमी हा एक उत्साही हिंदू सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या पाच दिवसांनी साजरा केला जाणारा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. रंगपंचमी हा आनंद आणि आनंदाचा काळ आहे. लोक भगवान श्रीकृष्ण आणि देवी श्री राधेची पूजा करतात, गुलाल आणि इतर नैवेद्य अर्पण करतात. हा सण प्रल्हाद आणि होलिकेच्या आख्यायिकेशी संबंधित आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. रंगपंचमी हा प्रेम, रंग आणि समुदायाचा उत्सव आहे. हा लोकांसाठी एकत्र येण्याचा, त्यांच्यातील मतभेद विसरून उत्सवाच्या आनंदात रमण्याचा काळ आहे. रंग हवेत भरून असताना ते त्यांच्यासोबत एकता आणि एकतेची भावना आणतात. Bureau report, S B N Marathi, सैनिक टाकळी.